नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सर्व शेतकरी बांधव प्रतीक्षेत आहे ते म्हणजे पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्यासाठी. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता, हे दोन्ही हप्ते नक्की शेतकऱ्यांना केव्हा जमा होणार आहे, याची हे जमा होणार आहे तर ते किती रुपयांपर्यंत जमा होणार आहे.
हप्त्यासाठी.
जसे की विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारने शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की आम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या रकमेमध्ये वाढ करणार आहोत, त्यानुसार आता खरोखर या रकमेमध्ये वाढ होणार आहे का आणि जर होणार आहे तर ती किती रुपयांची होणार आहे, यासाठी कोणकोणती महत्त्वाची कामे करायची आहे. मित्रांनो, यापूर्वी आपल्याला जी काही पी एम किसान आणि नमो शेतकरीचा लाभ मिळवण्यासाठी तीन महत्त्वाची कामे करावी लागत होती, तर त्यामध्ये एक नवीन काम ॲड, नवीन काम हे ॲड करण्यात आलेलं आहे आणि हे जी काही गोष्ट नवीन जी काही अट घालण्यात आलेली आहे तर ती खूप महत्त्वपूर्ण अशी अट आहे. ती अट जर तुम्ही पूर्ण केली नाही तर तुम्हाला येणाऱ्या पी एम किसान नमो शेतकरीच नव्हे तर कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ हा तुमच्या खा बँक खात्यामध्ये जमा होणार नाहीये. यासाठी तुम्हाला ती नक्की चार कामे कोणकोणती पूर्ण करायची आहे ही सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला नक्की महत्त्वाची कामे कोणकोणती करायची आहे हे लक्षात येईल. तर सर्वात अगोदर मित्रांनो, आपण ज्या पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहोत तर तो नक्की केव्हा जमा होणार आहे, तर तो जून महिन्याच्या शेवटच्या हप्त्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. याचं कारण असं आहे की पी राज्य शासनाच्या किंवा केंद्र शासनाच्या माध्यमातून याची अधिकृत तारीख ही फिक्स करण्यात आलेली नाही किंवा सांगण्यात आलेली नाही. परंतु मित्रांनो, जून महिना हा शेतकरी बांधवांच्या पेरणीचा महिना असतो महिना असतो. शेतकरी बांधवांना बी बियाणे खरेदी करण्यासाठी पैशांची गरज असते आणि सरकारने जर शेतकऱ्यांचा विचार केला तर शेतकरी बांधवांना थोडीशी मदत व्हावी या हेतूने जर सरकारने हा हप्ता वितरित केला तर तो हप्ता आपल्याला जून महिन्यामध्ये भेटू शकतो. मित्रांनो, यापूर्वीचे जर आपण हप्ते पाहिले तर जून महिन्यामध्ये आपल्याला हप्ता हा त्यानंतर शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी बांधवांचे असे प्रश्न आहेत की आम्ही पी एम किसान महासन्मान निधी योजनेची ई के वाय सी कंप्लीट केलेली आहे, तर मग आम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची ई के वाय सी कंप्लीट करावी लागेल का?
भेटलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजना ह्या परस्परावलंबी आहेत. म्हणजे पी एम किसानची जर तुम्ही ई के वाय सी कंप्लीट केली तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची ई के वाय सी कंप्लीट करण्याची गरज नसते, कारण जे शेतकरी बांधव पी एम किसान महासन्मान निधी योजनेमध्ये पात्र आहेत असे सर्व शेतकरी बांधव नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये सुद्धा पात्र असतात. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसानची ई के वाय सी केलेली आहे त्या शेतकरी बांधवांना पुन्हा नव नव्याने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची ई के वाय सी करण्याची गरज नाहीये. त्यानंतर तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं आवश्यक असतं, कारण आपल्याला जे काही सरकारी हप्ते भेटत असतात किंवा सरकारी योजनेचा लाभ भेटत असतो तर तो आपल्याला डायरेक्ट डीबीटीद्वारे भेटत असतो. त्यासाठी तुमचा आधार हे तुमच्या बँकेला लिंक असणं आवश्यक असतं, अनिवार्य असतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, लँड शेडिंगचा प्रॉब्लेम सुद्धा तुम्हाला ते ऑप्शन सुद्धा येस असणं आवश्यक आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं फार्मर I D card असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. मित्रांनो, जसं की आपण महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहोत हे दर्शवण्यासाठी याची ओळख म्हणून तुमच्याकडे आधार कार्ड असतं, त्याच पद्धतीने इथून पुढे तुम्ही एक शेतकरी आहात ही ओळख पटवण्यासाठी किंवा ही ओळख दर्शवण्यासाठी तुम्हाला फार्मर I D card हे तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. फार्मर I D कार्डवरील जो नंबर असेल तर तो नंबर तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे ज्या कोणी शेतकरी बांधवांनी अद्यापही फार्मर I D card हे स्वतःचं काढून घेतलं नसेल तर त्या सर्व शेतकरी बांधवांनी आपलं फार्मर I D card काढून घ्यायचं आहे. यासाठी अजून वेळ आहे, तर त्या वेळेमध्ये तुम्ही तुमचं फार्मर I D card काढून घ्यायचं आहे, जेणेकरून दोन हजार पंचवीसमध्ये कुठल्याही सरकारी योजनेपासून तुम्हाला वंचित राहावं लागणार नाही. ज्या शेतकरी बांधवांकडे फार्मर I D card नाही त्या शेतकरी बांधवांना कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ हा दोन हजार पंचवीस पासून पुढे भेटणार नाही, हे सर्व शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पी एम किसान आणि नमो शेतकरीचा येणारा हप्ता हा किती रुपयांचा असणार आहे? तर प्रत्येकी इथून मागे जसं की आपण पी एमचे दोन हजार रुपये आणि नमोचे दोन हजार रुपये असा एकूण चार हजार रुपयांचा लाभ या अगोदर घेतलेला आहे, तसाच लाभ आपल्याला पुढे सुद्धा भेटणार आहे. मित्रांनो, पी एमचे दोन आणि नमोचे दोन असा एकूण चार हजार रुपयांचा हप्ता आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याचा अर्थ असा आहे की विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने शब्द दिला होता की आम्ही नमोच्या निधीमध्ये वाढ करणार आहोत, परंतु हिवाळी अधिवेशन झालेलं आहे, त्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन सुद्धा पार पडलेलं आहे आणि या दोन्ही अधिवेशनामध्ये नमोच्या रकमेच्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली नाही किंवा त्याबद्दलचा जी आर काढण्यात आलेला नाही आणि कुठल्याही योजनेचा जी आर जोपर्यंत काढला जात नाही तोपर्यंत त्या योजनेमध्ये कुठल्याही प्रकारची बदल होत नाही. त्यामुळे आपल्याला जोपर्यंत जी आर सरकारकडनं निघत नाही तोपर्यंत फक्त आणि फक्त दोन हजार रुपयेच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनामधील जे काही सर्व प्रश्न होते त्या सर्वांची उत्तरे देण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तरी सुद्धा तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा, यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवण्यात येईल. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.